तुम्हाला जायला दोन रात्री पाहिजे होते का गावात? आमचं आरक्षण कुठे आहे? ओबीसी. तुम्ही कुठे देताय आम्हाला? 10%, 50%च्या बाहेर. म्हणजे आम्ही 50%च्या आम्हाला वरती का फिरायला लावलं तुम्ही? काय कारण तुम्हाला वरती द्यायचं? त्याचं कारण तर सांगा. मी विचारलं त्यांना कारण. विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मी अहवाल स्वीकारलाय, तो कॅबिनेटने मंजूर केलाय. आज मी विधानसभेच्या पटलावर तो अहवाल ठेवणार आहे. अहवाल ठेवताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मराठा समाज 10% मागास सिद्ध झाला. जर मराठा समाज 10% मागास सिद्ध झाला तर कायदा सांगतो, जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. 50%च्या आत 27% आरक्षणात. मग तुम्ही त्या 50%च्या आत का घेतलं नाही? वेगळा प्रवर्ग करण्याचं कारण काय? ते 50%च्या वर वेगळा प्रवर्ग केलेला आरक्षण टिकतच नाही. 2018ला नाही टिकलं, आता कुठून टिकल? देण्याच्या अगोदर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही म्हणायचे, आम्ही ते आरक्षण टिकवणार आहे, ते आरक्षण पक्क आहे. आता कोण म्हणणार या 2-3 दिवसात? कारण न्यायालयाने निर्णय दिलाय, हे जे 10% आरक्षण दिलं हे नोकर भरती, आता जी जी भरती आहे त्या भरतीत मराठ्यांना त्याचा उपयोग करता येणार नाही. केलं का वाटलं मराठ्यांचं पुन्हा? मग ते कशाला दिलं? ते आरक्षण नेमकं कशाला? एसटीनं जायला आम्हाला दिलंय का मग? अर्ध तिकीट दिलंय कशाला? ते मेडिकलमध्ये वापरता येत नाही, इंजिनिअरिंगमध्ये वापरता येत नाही. मग ते आरक्षण देण्याचं कारण काय? याला कारण आहे देवेंद्र फडणवीस, दुसरं कोणीच नाही. जाणून बुजून त्या लोकांना जाणून बुजून आणि स्वप्न बघायचं 2018 सारखं. 2018ला स्वप्न बघितलं, मराठ्यांना खोटं आरक्षण दिलं. खूप दिवसानंतर मराठ्यांना ते आरक्षण मिळालं होतं, म्हणून मराठा समाज खुश होता की चला मिळाले आपले लेकरं आता मोठी होती. मराठ्यांना माहित नव्हतं हे आरक्षण टिकणार नाही म्हणून. मराठ्यांनी गुलाल उधळला आनंदाच्या भरात. त्यांच्या लक्षात आलं नाही ते 13% आरक्षण पूर्ण आहे म्हणून. आणि ते आरक्षण 5 मे 2021 रोजी रद्द झालं.
मराठ्यांनी उमदार नाही ठेवला. ज्यावेळेस याने 2018ला मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी 106 आमदार यांना निवडून दिले. मराठा कोणाचा उपकार नाही ठेवला. ते स्वप्न आता बघितलं. मराठ्यांना 10% आरक्षण द्या आणि पुन्हा निवडून द्या, याची आपण त्याचाच वकील काढणार आणि त्यांनी केली सुद्धा.
ब्लड कसं आहे?